तर मंडळी, किचनची साफसफाई म्हटलं की सर्वांनाच टेन्शन येतं, कारण आपण बाकीची साफसफाई कशीही झटपट करू शकतो, पण किचनची साफसफाई करायला खूप जास्त टाईम लागतो. तर किचनची साफसफाई करताना किचनच्या स्टाईल आणि किचन वाटा साफ झाला की खूप मोठं काम झाल्यासारखं वाटतं. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की किचनची स्टाईल कशी साफ करायची अगदी झटपट पद्धतीने. एकदम कितीही चिकट किंवा कितीही तेलाने खराब झालेली असली तरी देखील एकदम झटपट कमी साहित्यामध्ये आपण किचनची स्टाईल कशी साफ करायची हे पाहणार आहोत. तर मी सर्वात पहिल्यांदा इथे एक बॉटल घेतलेली आहे, स्प्रे बॉटल. त्यामध्ये दोन तीन चमचे मी निरमा पावडर टाकून घेणार आहे. बाकी आपल्याला यामध्ये जास्त काहीही तामझाम करायचं नाही. साबण जर लावला तर साबणाचे डाग पटकन निघत नाहीत आणि आपण कितीही धुतलं तरी ते पांढरे डाग राहतातच. त्यामुळे मी इथे साबण वापरणार नाही आहे, एक लिक्विड रे तयार करणार आहे एकदम घरगुती साहित्यामध्ये. बाकी काहीही टाकायचं नाही आहे, फक्त निरमा पावडर आणि एक दीड चमचा आपल्याला यामध्ये खाण्याचा सोडा वापरायचा आहे. खाण्याचा सोडा वापरल्यामुळे काय होतं, जे किचनला आपले फोडणी वगैरे दिल्यामुळे जे तेलकट डाग पडलेले असतात स्टाईलला ते एकदम झटपट निघतात, जास्त घासावं लागत नाही. आणि आपण रोज किचन साफ करतो तर आपण किचन फक्त जेवढा हात पुरतो तिथपर्यंतच साफ करतो, त्यामुळे वरती ज्या स्टाईल असतात त्या जास्त खराब झालेल्या असतात. त्यासाठी आपण हे स्प्रे तयार केलेला आहे. तर ह्याने एकदम झटपट थोडंसं स्प्रे मारायचं आणि फक्त घासणीच्या साहाय्याने घासून घ्यायचं आहे. आपण जो रेग्युलर स्पंज वापरतो भांडे घासण्यासाठी तो वापरायचा आहे आणि जास्त काही याला वेळ लागत नाही, एकदम झटपट पद्धतीने हे साफ होतं. तुम्ही बघू शकता. मंडळी, आपण जर साबण वापरला ह्याला साफ करण्यासाठी तर साबण लावल्यामुळे काय होतं, आपल्याला पूर्ण हे पाणी मारून धुवून घ्यावं लागतं आणि वरती स्टाईलला पाणी मारलं की खाली सगळा पसारा होतो, जास्त राडा होतो. तर असं होऊ नये म्हणून आपण हे हा स्प्रे बनवून घेतलेला आहे. ह्याने एकदम हळूवार हेच घासून घ्यायचं आहे आपलं पूर्ण स्टाईल आणि त्यानंतर फक्त ओल्या कपड्याने हे पुसून घ्यायचं आहे. अजिबात पांढरे डाग वगैरे काहीही पडत नाहीत. त्यानंतर मी इथे किचन ओटा आणि गॅस साफ करण्यासाठी देखील तोच स्प्रे वापरणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मंडळी. तर फ्रेंड्स, आपला दिवसभरातील जास्तीत जास्त वेळ हा किचनमध्ये जातो आणि किचनमध्ये जर काम करताना आपल्याला फ्रेश वाटलं तर आपल्याला काम करायचा देखील कंटाळा येत नाही. आणि किचन जर एकदम फ्रेश असेल, स्वच्छ असेल तर तिथं प्रसन्न वाटतं, जेवण बनवायला देखील आपल्याला प्रसन्न वाटतं आणि काम करण्याचा अजिबात देखील कंटाळा येत नाही. तर तुम्ही देखील हा स्प्रे एकदा नक्की बनवून बघा आणि या स्प्रेने साफसफाई करून पहा. तर तुम्ही डेली यूजसाठी पण हा स्प्रे बनवून ठेवू शकता. मी मी पण इथून पाठीमागे कधी साबणाने साफ करायचे, पण काय होतं, साबणाने साफ केलं की जे पांढरे डाग असतात ते स्टाईलवरती नंतर दिसतात. जेव्हा आपण लाईट चालू करू तेव्हा ते स्टाईलवरती डाग दिसतात आणि किचन वाट्यावरती तर खूप जास्त दिसतात. आपण घासलं की ते पांढरे डाग तसेच असतात. आपण कितीही पाणी मारून ते स्वच्छ केलं तरी देखील ते डाग जेवढे सुकल तेवढे जास्त दिसतात ते आणि ती साफसफाई केल्यासारखी वाटत नाही. त्यामुळे साबणाने साफ न करता असा एक स्प्रे बनवून पहा.
आणि हा स्प्रे तुम्ही नेहमीसाठी पण बनवून ठेवू शकता. म्हणजे दररोज संध्याकाळी आपण जेवण झाले की भांडे घासताना किचन साफ करतोच, तेव्हा थोडासा स्प्रे जरी मारला तर पटकन किचन एकदम क्लीन होऊन जाईल. हे बघा, तुम्ही बघू शकता मंडळी, आपलं किचन आणि किचनची स्टाईल किती छान एकदम चमकत आहेत, बघू शकता. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने किचन नक्की साफ करून बघा मंडळी. हे पहा, आणि वायफर ठेवायचं आहे. वायफरने अगोदर आपण पाणी काढून घेतलं की ओल्या कपड्यांनी पुसलं की किचन साफ होतं. जास्त काही आपल्याला जास्त वेळही लागत नाही आणि कामही आपलं पटकन आवरतं. जर किचन साफ असेल तर तिथे जेवण बनवायला देखील आपल्याला प्रसन्न वाटतं. बघू शकता मंडळी, आपलं किचन किती देखील एक किती छान चमकत आहे. किचन पण आणि किचन ओटा देखील आपलं एकदम छान चमचम करत आहे. तर आता किचन तर साफ झालेलं आहे, तर मी इथे गॅसचे स्टँड वगैरे आहे ते देखील साफ करून घेते. मी हे स्टँड रोज संध्याकाळी भांडे घासताना रोज घासत असते, त्यामुळे जास्त काही खराब झालेले नाही आहेत त्या, तरी देखील मी याला एकदा थोडासा हात फिरवून घेते. त्यासाठी पण मी हा स्प्रे वापरलेला आहे. उरलं होतं थोडंसं पाणी तेच वापरलेलं आहे. बघू शकता, एकदम झटपट साफ करून घ्यायचे. डो रोज साफ केल्यामुळे हे जास्त काही खराब झालेले नाही आहेत, तरी देखील मी थोडेसे घासून घेते. आणि हे आपलं कप आणि बशीचं स्टँड देखील मी घासलेलं आहे. तर मंडळी, तुम्ही देखील हा स्प्रे बनवून ठेवा आणि आपलं रोज किचन साफ करण्यासाठी वापरू शकता. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.